कसबे सुकेने पंचक्रोशीत अजूनही बिबट्याचा वावर आहे. पिंपळस रस्त्यावर एका कुटुंबातील व्यक्ती रस्त्याने शेळ्या चारत असताना अचानक बिबट्याने शेळीवर हल्ला केला. या हल्ल्यामध्ये शेळी जागीच ठार झाली. दोन ते तीन दिवसांपासून हा बिबट्या पिंपळस आणि कसबे सुकेने पंचक्रोशीत फिरत आहे. कधीकधी तो रस्त्यावर येऊन देखील उभा असतो. कसबे सुकेने घोडबेट या ठिकाणी पिंजरा लावावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. घोडबेट या ठिकाणी विद्यार्थी, लहान मुले आणि आबालवृद्धांची अहोरात्र वर्दळ असते. रेल्वे स्टेशन या भागात असल्यानं लहान मुलं शाळेतून येत असतात. बिबट्याचा संचार असल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.
बाळू कुवर हे त्यांच्या मालकीच्या शेळ्या चारण्यासाठी अ, शिंदे यांच्या शेताजवळ अ, बिबट हिंस्र प्राण्याने अचानक त्यांच्या शेळीवरती हल्ला करून त्या शेळीला त्यांनी ठार मारले असता त्यांनी आम्हाला दूरध्वनीवरून कळवले असता आम्ही त्वरित जागेवर जाऊन घटनास्थळाचा पंचनामा करून त्यांचा रीतसर जबाब नोंदवून आम्ही त्यांना पशुधन नुकसान भरपाईसाठी योग्य ते कागदपत्र तयार करून येवला रेंज ऑफिस येथे सादर केले आहे. या ठिकाणी वारंवार यांच्या सूचनेवरून मागे पंधरा दिवसापूर्वी पण आम्ही पिंजरा लावला असता त्यात एक बिबट नर जेरबंद झालेला आहे. तरी आपण आत्तासुद्धा आज लगेच ताबडतोब आम्ही हिंस्र प्राण्यांच्या बंदोबस्तासाठी पिंजरा लावतो.
किशोर बस्ते, Disha News, कसबे सुकेने, निफाड.